सध्या सगळीकडेच भारत पाकिस्तान युद्धाच्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे लष्कर, युद्ध, विमाने, बॉम्ब्स, फायटर जेट यांची चर्चा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत होताना दिसत आहे. पण भारत पाकिस्तान राहिला बाजूला, पण एक बॉम्ब, तो पण चारशे त्रेपन्न किलोचा, आपल्या अहिल्यानगरच्या एका गावात सापडला. होय, एक जिवंत बॉम्ब. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक अशी थरारक कहाणी जी ऐकून तुम्हाला अंगावर काटा येईल. पंचवीस मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील एका शेतात चारशे त्रेपन्न किलो वजनाचा जिवंत बॉम्ब सापडला. हा बॉम्ब भारतीय वायुसेनेच्या फायटर जेटमधून चुकून पडला होता. पण हा बॉम्ब कुठे सापडला, तो किती घातक होता, फुटला असता तर काय झालं असतं, भारतीय सैन्याने ही परिस्थिती कशी हाताळली, चला जाणून घेऊया या घटनेचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वरवंडी हे गाव एक शांत निसर्गरम्य गाव, जिथे शेतकरी आपल्या रोजच्या कामात व्यस्त असतात. पण पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गावावरून एक वायुसेनेचं फायटर जेट गेलं आणि अचानक मोठा आवाज झाला. आवाजाच्या दिशेने गावातील लोकांनी पाहिलं तर शेतातील माती शंभर ते दीडशे फूट वर उडाली होती. त्यामुळे गावातील लोक घाबरले. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही समजलं नाही. परंतु शेतातील पाईपलाईन फुटल्या होत्या. या सर्व पाईपलाईन शेजारीच तीन ते चार किलोमीटरवर असणाऱ्या मुळा धरणातून आणल्या होत्या. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी जेसीबीच्या साहाय्याने खड्डा खणण्यास सुरुवात केली होती. तेव्हा त्यांना एका मोठ्या खड्ड्यात प्रचंड मोठा चार ते पाच फूट लांब गोलाकार रांजणासारखा गोळा आढळून आला. गावकरी भलतेच घाबरले. त्यांनी गावाचे तलाठी ज्ञानेश्वर बेले यांना याची बातमी सांगून प्रशासन बोलावून घेतले. बेले हे निवृत्त सैनिक असल्यामुळे त्यांना ती वस्तू दुसरी तिसरी काही नसून एक बॉम्ब आहे हे लक्षात आलं आणि तो जिवंत आहे हे समजून आले. हा बॉम्ब भारतीय वायुसेनेच्या एका फायटर जेटमधून चुकून खाली पडला होता. कदाचित नियमित सराव किंवा चाचणी दरम्यान ही चूक झाली असावी. त्यांनी लगेच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कळवले. त्यांनी अहिल्यानगर येथील के के रेंज सैनिक तुळच्या भारतीय वायुसेना आणि भारतीय सैन्य यांना अठ्ठावीस मार्च रोजी बोलावून बॉम्बची पाहणी केली आणि त्यांनी सांगितले की बॉम्ब जिवंत आहे, याची पिन निघाली नाही म्हणून तो फुटला नाही आणि नाशिक येथील बॉम्ब शोधक पथक येऊन बॉम्ब निकामी करतील. तसेच हा बॉम्ब लवकरात लवकर गावातून हटवण्याची मागणी सुद्धा केली आणि तो परिसर नागरिकांसाठी बंद करून टाकला. जिल्हाधिकारी यांनी भारतीय वायुसेनासोबत संपर्क करून याबद्दल माहिती दिली, पण भारतीय सेनेकडून यासाठी आम्हाला दिल्लीकडून परवानगी घ्यावी लागेल, त्यानंतरच त्या बॉम्बची विल्हेवाट लावता येईल असे उत्तर दिले. या सर्व प्रकरणामुळे गावात आणि संपूर्ण जिल्ह्यात तणाव निर्माण झाला होता. आता या बॉम्बचा प्रकार आणि त्याची घातकता किती होती ते पाहूयात. हा चारशे त्रेपन्न किलो वजनाचा बॉम्ब एक हाय एक्सप्लोजिव्ह बॉम्ब होता. तो सामान्यतः युद्धाच्या वेळी वापरला जातो. सैन्य तज्ज्ञांच्या मते असा बॉम्ब जर फुटला असता तर त्याचा विनाशकारी परिणाम किमान पाचशे ते एक किलोमीटरच्या परिसरात जाणवला असता. याचा अर्थ जवळपासची शेत, घरे आणि गावकऱ्यांचं आयुष्य धोक्यात आलं असतं. हा बॉम्ब इतका शक्तिशाली होता की त्याच्या स्फोटकाने मोठ्या इमारती सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकल्या असत्या.
आणि शेकडो लोकांचा जीव धोक्यात आला असता. याचबरोबर तीन ते चार किलोमीटरवर असणाऱ्या मुळा धरणाच्या भिंतीला देखील धोका निर्माण झाला असता. या बॉम्बमध्ये वापरलं जाणारं स्फोटक इतकं संवेदनशील होतं की अगदी थोडासा धक्का किंवा चुकीचं हाताळणंही त्याला सक्रिय करू शकत होतं. त्यामुळे हा बॉम्ब निष्क्रिय करणं हे एखाद्या सिनेमातील बॉम्ब डिफ्युजिंग सीनपेक्षा कमी नव्हतं. परंतु अठ्ठावीस मार्च नंतर या बॉम्बकडे कोणतेही भारतीय सेना आणि प्रशासन फिरकलं नव्हतं. त्यामुळे हा जिवंत बॉम्ब एक महिना शेतामध्ये बेवारस पडून होता. गावामध्ये संताप वाढत चालला होता, कारण गावाचे अस्तित्व धोक्यात आले होते. तरी सुद्धा प्रशासन, शासन यावर गांभीर्याने दखल घेत नव्हते. अखेर एक मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील वायुसेना आणि बॉम्ब डिफ्युजिंग पथकाने गावातील एक किलोमीटरचा परिसर रिकामा केला. गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आणि परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली. भारतीय सैन्याच्या बॉम्ब डिफ्युजल स्क्वॉडला तैनात करण्यात आलं, जे विशेषतः अशा घातक परिस्थितीसाठी प्रशिक्षित असतं. सैन्याच्या तज्ज्ञ पथकाने अत्यंत सावधानगिरीने बॉम्बचा अभ्यास सुरू केला. बॉम्बची विशिष्ट रचना आणि संवेदनशीलता यामुळे कोणताही धोका पत्करता येत नव्हतं. एक मे दोन हजार पंचवीसला अखेर सैन्याने हा बॉम्ब यशस्वीरित्या निष्क्रिय केला. ही कारवाई इतकी यशस्वी झाली की कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. स्थानिक प्रशासन, वायुसेना आणि सैन्याच्या या समन्वयाचं सर्वत्र कौतुक झालं, कारण बॉम्ब जर का फुटला असता तर गाव आणि आसपासच्या परिसरात मोठी जीवितहानी आणि वित्तहानी झाली असती. पण सैन्याच्या तत्परतेमुळे आणि गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे ही दुर्घटना टळली. परंतु याचबरोबर या घटनेने सैन्याच्या चाचण्यादरम्यानच्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सोशल मीडियावर या घटनेची जोरदार चर्चा झाली. बऱ्याच माध्यमांनी याबाबत सविस्तर वार्तांकन केलं. लोकांनी सैन्याच्या धाडसीचं कौतुक केलं, तर काही वायुसेनेकडून झालेल्या या चुकाबद्दल चिंता व्यक्त केली. पण यामध्ये मात्र एक झालं, वरवंडी गाव आता इतिहासात नोंदवलं गेलं आहे. पण ही घटना आपल्याला सतर्क राहण्याची आठवण करून देते आणि असे गंभीर प्रकार हाताळताना कसा संयम राखला पाहिजे हे देखील शिकवते. अहिल्यानगरच्या थरारक कहाणीबद्दल तुम्हाला काय वाटलं? भारतीय सैन्याच्या धाडसीचं कौतुक वाटतंय का, की वायुसेनेनं असा धोका टाळण्यासाठी काळजी घ्यायला हवी होती? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच कहाण्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीसह. तोपर्यंत पाहत राहा डिजिटल रणसिंग. धन्यवाद.